एक केक दिसतो असा की डोळे हटतच नाहीत आणि लागतो इतका मऊ की जिभेवर ठेवताच विरघळतो. होय मंडळी, आज आपण बनवतोय रेड वेलवेट केक स्पॉन्ज. अगदी बेकरीला टक्कर देईल असा स्पॉन्ज आहे हा. तर हा रेड वेलवेट केक स्पॉन्ज बनवण्यासाठी मिक्सिंग बॉलमध्ये सगळ्यात आधी आपल्याला दही घ्यायचं आहे. तर वजनी प्रमाणात इथे 150 ग्रॅम दही घेतलेलं आहे. आता यानंतर यामध्ये 100 ग्रॅम साखर घालायची आहे. कपाने मोजली तर अर्धा कप साखर घालायची आहे. हे दोन्ही आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पिठी साखर वापरली तरी चालेल. साखर छान मिक्स झाली आहे. आता यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा, चिमूटभर मीठ, 1 चमचा कोकोआ पावडर घालायची. यानंतर 7 ते 8 ड्रॉप व्हॅनिला इसेन्स वापरायचा. यानंतर आपण यामध्ये तेल घालायचं आहे. तर या स्पॉन्जसाठी इथे मी 30 ml तेल घातलेलं आहे. हे सर्व जिन्नस एकसारखे मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये आपण मैदा घालायचा आहे. 160 ते 170 ग्रॅम मैदा इथे घालायचा आहे. इतक्या मिश्रणापासून 1 किलोचा स्पॉन्ज इथे तयार होतो. मैदासुद्धा यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. मिश्रण थोडंसं घट्ट वाटतंय तर यावेळेस आपण यामध्ये दूध वापरणार आहोत. लागेल तसं दूध इथे घालायचं आहे. अगदी थोडं थोडं दूध घालत आपण हे मिश्रण तयार करून घेणार आहोत. जर आपल्या चॅनेलवर तुम्ही पहिल्यांदाच असाल, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर पुढे जे बेल आयकॉन आहे तिथे सुद्धा क्लिक करा. यामुळे मी अशा छान छान रेसिपी अपलोड करत असते, याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. यानंतर यामध्ये आयसिंग जेल कलर वापरायचा आहे. तर या ठिकाणी रेड कलर 9 ते 10 ड्रॉप इथे वापरले आहेत. तर हे सुद्धा आपण यामध्ये मिक्स करूया. तुम्हाला जर कलर जास्त प्रमाणात वापरायचा नसेल तर तुम्ही यामध्ये बीटाचा रससुद्धा वापरू शकता. तर आपलं रेड वेलवेट केक स्पॉन्जचं हे मिश्रण अगदी तयार झालेलं आहे. हे आता टीनमध्ये काढून घ्यायचं.
एक 2 ते 3 वेळा असं टॅप करायचं, म्हणजे यामध्ये जे एअर बबल्स तयार झालेले असतात ते निघून जातील. इकडे गॅसवरती मी हे भांडं प्रीहीट होण्यासाठी ठेवलेलं. 10 मिनिट आपल्याला कढई किंवा खोलगट पातेलं प्रीहीट करून घ्यायचं आहे. यानंतर हा टीन यामध्ये ठेवून द्यायचा आणि 40 ते 45 मिनिट बेक करून घ्यायचा. मध्यम गॅसवरती मी इथे 45 मिनिट हा स्पंज बेक करून घेतला आहे. चाकूच्या मदतीने आपण चेक करून बघायचं. हे पहा, सुरी एकदम क्लीन आली आहे, म्हणजे आपला केक व्यवस्थित बेक झालेला आहे. आता हा मी झाकून ठेवलेला व्यवस्थित स्पॉन्ज थंड झाल्यानंतरच आपल्याला डिमोल्ड करायचा आहे. गरम स्पॉन्ज तुम्ही डिमोल्ड करू नका, व्यवस्थित टीनमधून बाहेर निघणार नाही. यानंतर याच्या कडा लूज करून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकता अगदी सहजपणे हा स्पॉन्ज यातून बाहेर निघलेला आहे. आता याला जो बटर पेपर आपण टीनमध्ये घातलेला तो काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने याला जाळी आलेली आहे आणि रंगसुद्धा एकदम सुरेख असा आलेला आहे. याच्या मी लेयर्स कट करून तुम्हाला दाखवते. अच्छा, पुढील रेसिपीमध्ये आपण व्हाईट चॉकलेट फ्रॉस्टिंग करूया का? कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, एकदम मस्त जाळी आलेली आहे. एकदम सॉफ्ट असा स्पंज आपला इथे तयार झालेला आहे. हा स्पॉन्ज वापरून तुम्ही ॲनिव्हर्सरी किंवा एंगेजमेंट स्पेशल केक बनवू शकता. तर हा मी ॲनिव्हर्सरीसाठी केक बनवलेला, त्याचा हा शेवटचा फायनल लुक आहे, पाहू शकता तुम्ही.